बावडे ब्रावणे काढ धुवून, काढ चांगला जरा, काढ धुवून. बघ बघ बघ, झालं चालू. नुसतं डोकं हाणते एकमेकाचं. ते म्हणतं तुझ्या डोक्यात जे प्लॅन आहे ती माय बाहेर काढतो. ब्रावणी म्हणती तुझ्या डोक्यात जे आहेत ते मी बाहेर काढते. हो द्या, घाबरूच नका एकमेकाला. हो द्या, शबाश. चल ब्रावणे उठ. ते गार्डन त्यासाठीच बनवलं, म्हणूनच तुम्हाला इकडे यायचं नसतं बघ आतमध्ये. नुसते भांडणं पाहिजेत, नुसते भांडणं. ते बघ गेलाच बघ शिफ्टी बॅक. हे पोरगी लय हुशार आहे माझे. ते बघ आता तक तक ते त्याच्या मागं लागते. तू कशाला जातो बाळा मार खायला? बाबड्या काय झालं होतं? कशामुळे भांडणं करतोय बाबड्या? कशामुळे करतो भांडणं? अरे कशामुळे करतो भांडणं? उगाच उगं का मारतोय त्या ब्रावणीला? गेलं बघ त्याला खोड्या करायला गेल. काहीतरी करेन आता खोड्या. गेलं गेलं आहे का? गेलं खोड्या करायला तिला. चल आपलं पळत इकडे, चल ये इकडे ब्रावणी, चल चल पटकन ये इकडे, ये ये ये. कशी ऐकते पोरगी माझी. त्याच्या काय नादी लागायचे ते पहिल्यापासून असलंच आहे, तुला माहिती आहे ना.
परत ह्यात टाकला का बाबा?
त्याच्या काय नादी लागते ब्रावणे? हां, ते पहिल्यापासून तुला माहिती आहे ना, अशाच खोड्या करतं म्हणून. हां मग करतं ना खोड्या? हां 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 करतं करतं. पोरगी मला सांगत जातो, त्याने खोड्या केल्या ना त्याला जरा ओरडतो. तो तो बघ तिकडून कसा झोपून बघतोय, लय हुशार आहे ते बघ ब्रावणे. जाऊ त्याच्या नादी नाकल नादी लागत जाऊ नको, जाऊ दे चल. हा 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 त्याच्या नको नादी लागू. जा बरं एकदा, जा दोन ये त्याला जरा, जा जा पळ त्याला दोन ये चांगलाच, जा जा दोन ये जरा पळ. शंभू बाबड्या, शंभूला काय होतं बघ,
बाथरूममध्ये.
सू करा गेला असेल तो. चल चल जाऊ दे, चल बस आता गपचूप. अगं ते मलाच हाणतंय. बाबड्याचा राग माझ्यावर कशाला काढती का? हां, त्या बघ त्या बघ त्या बघ त्या बघ त्या बघ कसं बसलंय बघ. लाडात नको येऊ.
बबी चल ये इकडं.
इकडे चल, हात पुरत नाही इथे, इथे हात पुरत नाही माझा. हां ये इथे चल बस. बघ कसं बघतंय ते तिकडून, कसं बघतंय ब्राउनी, कसं बघतंय ते. ते बघ. बस झालं, बस बस आता उठ उठ, बस झालं आता. जा जा परत जा भांडणं करायला जा, पळ भांडणं करायला पळ, उठ जा पळ भांडणं करायला उठ. हा जा आता, जा जा आता, जा जा पळ जा पळ भांडणं कराय. हा जा भांडणं करायचा पळ आता, जा आता मालिश झाली आहे, जा पळ. हा दोन काढ त्याला, मला नको त्याला दोन काढ. ते बघ ते बघ ते बघ.